सोलापूर शहरातील हुतात्मा कुर्बान हुसेन हॉलच्या मागे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एक थरारक घटना घडली. जुन्या वैरातून आठ हल्लेखोरांनी एका तरुणावर तलवारीनं वार केले. यात उमर फारुख मकबूल बडेपीर हा तरुण जखमी झाला आहे. या घटनेनं शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला झालेल्या वादाचा सूड घेत संशयित आरोपी जैद दलाल आणि त्याचे साथीदार मध्यरात्री मोटरसायकलवर आले. हातात तलवारी, कोयते घेऊन त्यांनी फारुखच्या घरासमोर थांबून त्याच्यावर थेट हल्ला चढवला. धडाधड वार झाले आणि काही क्षणातच फारुख जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला. या धक्कादायक प्रकरणात जईद दलाल, उमर मिरजकर, सद्दाम हत्तुरे, सुफियान हत्तुरे, मैनुद्दीन हत्तुरे, शोएब शेख आणि दोन अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. जखमी उमर फारुखने दिलेल्या फिर्यादीनंतर जेल रोड पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.